देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. नको ते चॉकलेट बिस्किट, समजून घ्या हो मला नीट. घरामध्ये बसून राहायचं नाय, पुस्तक पाटी हाती घ्यायची हाय. देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. उजेडाचा मार्ग दाखवा, शिक्षणाचं फळ चाकवा. काढा कोणीतरी तो उपाय, पाढे बोलण्याची लागली घाई. देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. कमवीन नाव महान, पुरं होईल माझं सपान. लवकरच मार्गी लागल पाय, आशीर्वाद देते माझी माय. देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय.
हा, ह्या पणत्या बनवलेल्या आहेत त्यांनी. बघा, ही डाळी चिटकवून एक डिझाईन बनवलेली आहे. त्यानंतर ह्यांनी पर्णसंग्रह एक तयार केलेला आहे. हा. आणि एक चित्र काढलं. आणि हा आकाशकंदील बनवलेला आहे.
हा आकाशकंदील त्यांनी बनवलेला आहे.
आज मी दिवाळीनिमित्त काही साहित्य बनवले आहे.
हिने तुळस बनवलेली आहे आणि कुंडीत या रोपाची लागवड केलेली आहे.
डाळी.
डिझाईन तयार केलेली आहे, डाळी चिटकवून डिझाईन केलेली आहे. हा, चित्र पण काढलेलं आहे तिनं. हा, त्याच्यानंतर तिने एक कागदाचं विमान बनवलेलं आहे आणि हे एक तिनं छानसं तोरण बनवलेलं आहे.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. आज आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मानकुरवाडी या ठिकाणी दिवाळीनिमित्त हस्तकला प्रदर्शन व टाकाऊपासून टिकाऊ वस्तू तयार करणे, विद्यार्थ्यांच्या कलागुणांना, त्यांच्या ज्या अंगी उपजत क्षमता असतात, गुण असतात, त्यांना वाव देण्यासाठी कला प्रदर्शन आपण आपल्या आज शाळेमध्ये आयोजित करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमाला उपस्थित गावचे प्रथम नागरिक सरपंच साहेब, ग्रामसेवक साहेब, तसेच आमच्या शाळेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, तसेच इतर शिक्षणप्रेमी नागरिक, आमच्या शाळेचे मुख्याध्यापक श्री गवळी सर, माझे सर्व सहकारी, तसेच विद्यार्थी बालमित्र, या सर्वांचं मी सर्वप्रथम या कार्यक्रमासाठी शब्दसुमनांनी हार्दिक स्वागत करतो. आणि या कार्यक्रमाचं उद्घाटन गावचे सरपंच तसेच ग्रामसेवक साहेब आणि शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष या सर्वांना विनंती करतो की आपण या चिमुकल्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी आयोजित केलेल्या या प्रदर्शनाचं उद्घाटन करावं. मी शाळेचे मुख्याध्यापक श्री गवळी सर यांना विनंती करतो की सर्वप्रथम आपण मान्यवरांचं विद्यार्थ्यांनीच तयार केलेल्या एका कलाकृतीचं म्हणजे तुळशी वृंदावनची त्यांना भेट देऊन त्यांचं स्वागत करावं.
त्यांचं आपण सर्व मान्यवरांनी निरीक्षण करून पाहणी करावी. सर्वांना नम्र विनंती आहे.
आणि त्याच्यानंतर आता एक आमचं आकाशकंदील निर्मिती होईल.
हा,
आम्ही त्यांना प्रत्यक्ष दाखवणार आहोत. विद्यार्थी स्वतः तयार करणार आहेत आणि इको फ्रेंडली म्हणजे की जर आपण बनवला तर तो अतिशय आपल्याला उत्तम दर्जाचा आणि कमी किमतीमध्ये मिळेल आणि मुलांना स्वतःच्या कलागुणांना वाव मिळून या ठिकाणी काय म्हणतात ना, आपल्या मोदी साहेबांनी आवाहन केलंय की आपण स्वतः आत्मनिर्भर, मेकिंग इंडिया, ते आपण आत्मनिर्भर होऊया, हा एक यातून आपल्याला संदेश त्यांना द्यायचा.
स्वतः इथं आकाश
तर सर्वांना विनंती आहे की जे विद्यार्थ्याचं प्रदर्शन भरलंय, आपण थोडक्यात त्यांना माहिती पण विचारू शकता, कुणी बनवलंय, कसं बनवलंय, आणि एकदा अवलोकन करावं असं विनंती.
आज मी पर्णसंग्रह दिवाळीनिमित्त बनवलेला आहे. आकाशी कंदील, तोरण आणि
आकाश कंदील हा.
हातात घे.
दाखव.
दाखवा त्यांना कसं बनवलं काय. राहू दे, राहू दे, राहू दे, काय हरकत नाही.
इथंच
राहू दे ना, राहू दे, राहू दे.
हा, राहू दे. नाही सांग.
आंबा, तुळस,
यांना दाखवा.
आंबा तुळस. हे काय?
डाळीपासून
काय बनवलंय?
कशापासून बनवलं हे?
डाळीपासून डिझाईन.
वा,
कागदी काम, पुन्हा बॅच केलाय त्यांनी कागदी
हे काय?
तोरण कशासाठी?
बॅच
दिवाळी
दारात
कुठं लावा, कुठं लावतो?
दारात.
हा.
ते बॅच दाखव, कागदापासून केलेला.
या
ते छान दिसलं.
छान. डिझाईन.
रांगोळी काढून
दिवे हे दिवे.
पण त्या
पण ते असं असं धर तिकडे.
जरा असं समोर, असं असं
असं हातात.
तर ग्रीटिंग कार्ड, संग्रह, डाळीपासून डिझाईन, होडी आणि दिवे आणि कुंडीत झाडाची लागवड केलेली आहे.
नाही नाही.
काय?
ते आहे ते
शिव शिव
हरिभाऊ जाधव आहे. मी आज दिवाळीनिमित्त दिवे, कुंडीत झाड आणि तोरण घरांना बनवले आहे, दरवाजांना बनवले आहे.
दरवाजा
दाखव तोरण दाखव.
तोरण करा असं कसं बनवलं? तोंड इकडून समोर सव्वाशे पान असे असे.
माझे नाव कल्याण इंगळे आहे. आज मी दिवाळीनिमित्त झाड, दिवे आणि तोरण आणि कॅमेरा बनवला आहे. कॅमेरा दादा, मी आज
दिवाळी.
दिवाळी
दिवाळी निमित्त.
निमित्त.
बोला आता. गणेश तिकडे गेले.
नमस्कार, माझे नाव प्रगती आबासाहेब टवळे आहे. आज मी दिवाळी निमित्त
हॅलो.
साहित्य बनवले.
काय काय बनव?
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव कानडे श्रावणी अंबादास. आज मी दिवाळी निमित्त साहित्य बनवलेले आहे. चित्र काढले, पंख, पंखा, विमान आणि पर्णसंग्रह काढलेले आहे आणि दिवा, पणती
पंखा, पर्णसंग्रह,
कशापासून बनवलं हे सांग. मातीच्या.
मातीपासून बनवलेले आहे. माझे नाव सृष्टी ज्ञानेश्वर गौतम आहे. आज मी दिवाळीसाठी साहित्य बनवलं आहे. चित्र काढून डाळीपासून कप बनवला आहे. आकाश कंदील बनवला आहे.
मधलं काय? टिकली ना, टिकल्यापासून डाळ व टिकल्यापासून कप बनवलं.
डिझाईन बनवली, डिझाईन बनवली आपण.
टिकल्यापासून व डाळपासून कप बनवला.
हा, मातीच्या
चिखला मातीपासून दिवा बनवला.
दोन्ही हातात पण ते घे, दोन्ही हातात दाखव त्यांना.
आकाश कंदील. सर्वांना दिवाळीच्या
उभा राहा, उभा राहा.
माझे नाव चंद्रसेन जाधव.
फोटो धर
आज मी दिवाळी निमित्त काही साहित्य बनवलेले आहे.
सांग मोठ्याने. वर्गात कसं मोठ्याने बोलतो का तसं?
या चित्र घर फुल पणत्या, मातीच्या पणत्या बनवल्या आहेत.